Good morning Sanchit. Sanchit good morning.
Good morning.
Good morning.
पंखा बंद कर.
का का बरं पंखा बंद करायचा आहे? इथं मम्मीने छान अशी देवपूजा केली.
हा.
देवपूजा तर आज जरा लेट झालाय पूजेला ना.
लेट झाला.
काय बनवते स्वयंपाक?
भात घातला शिजायला, पालक इकडं टाकला, इथं करडईची भाजी आहे.
एवढी थोडी का सुकून झाली थोडी?
हम्म, सुकून झाली.
इथं आहे लसूण आणि मिरची
हिरवी मिरची,
आणि ही हरभऱ्याची डाळ आणि ही पालक.
पालक.
भात शिजला काय?
भात शिजत आला.
मिरचीत काय टाकलंय? फक्त लसूण आणि मिरचीच.
लसूण आणि जिरं.
वास यायला लागलाय छानच.
बस असं चांगलं.
येल पालक, पालकचा गरगट्टा. तू पालक शिजवताना टोमॅटो टाकत नाही का?
हा. शिजवतानाच टाकलं.
जास्त एकदम हे झाले तसं नाही, एकदम जास्त मॅश केले त्याला.
हा, भाजी केवढी होती?
थोडं तिला
मग भाजी एवढी आहे. त्याला काय घ्यायचं?
भाजी जास्त होती, सुकल्यामुळे थोडी झाली ती एक पेंडी.
आता रविवारची
ये रे संचित जेवण करायला ये तर पटकन.
खाली बसा या.
हे भेंडी केली, भेंडी नाही भाजी,
भेंडी करणार होती पण भाजी सुकून चालली मनुष्याने भेंडी केली नाही.
हे भाजी चपाती भात लोणचं, लोणचं पण आहे तुझं आवडेल.
आणि लोणच्याचं बी घे.
भाजी
भाजी लोणचं बी इकडं ताटात राह.
अरे की.
ये रे, ये रे, ये पटकन.
ए पिलं.
मग काय खायचंय तुला?
करड्याची भाजी केली बघ मस्त पैकी, आरद बोबडे शेंगदाणे टाकून.
लोणचं चपाती.
मग ये लोणचं चपाती खाते.
इथं वर,
हे भाजलेल्या शेंगा पण आहेत.
इथं वर.
वर नको, खालीच बसून खायचं. वर तुझं राजेशाही थाट आहे ना ग,
वर नाही.
हम्म.
वर पाहिजे खाली पाहिजे.
हे वर लय घाण होतंय बेडशीट काल किती पडली होती.
बेडसेट खराब होते. हे झालं, चल चल
बदलणारच आहे की आज.
नाही बदलत, उद्या बदल.
नाही बदल.
एवढं टाकू का लोणचं? बबड्या खातोय.
ते ते नंतर खायला राहू दे, ते नाही म्हणतोय खात नाही तर.
भाजलेल्या शेंगा बघा.
भाजलेल्या ओल्या शेंगा कशा पाव किलो मिळाल्या? अर्धा किलो येते ना का किलो? कशा किलो आहेत?
शंभर.
शंभर रुपये किलो. होयो हा काय ते
ए किलो बघ ठीक आहे.
नको म्हणलं तर
ये ना,
मला वर.
ये रे
शेंगा हो, भाजलेल्या शेंगा हो.
संचित. बाय बाय संचित, कुठं चाललंय तू? लग्नाला
केलं का?
केला बोला
आज पप्पाचा बर्थडे आहे तर हे डेकोरेशन केलंय बघा.
छोटस बोलून.
हा, आणि पप्पाच बोलते की राहू दे राहू दे बस राहू दे.
<laughs> पप्पा ना हा
आणि केक आणि केक आणलाय ते आईस केक आहे आणि ओरियोच आहे.
ओरिओ फ्लेवर आणलाय ना?
हा,
कुणाच्या आवडीचा आणलाय केक? कोण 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 केक आणाय गेलत?
माझ्या आवडीचा. मी बाबा.
हा पप्पाला पप्पांना विश कर की हॅपी बर्थडे.
हॅपी बर्थडे पप्पा.
Thank you very much.
आता सगळे आपण इथं थोडीशी तयारी करणार आहे आणि तयार झाल्या मग पप्पाचा बर्थडे सेलिब्रेट करणार आहे ना.
हा,
हा आणि आपण स्पेशल जेवण काय बनवलंय?
चिकन मटन मटन
चिकन नाही, मटन. मटन.
एवढं एवढं आणायचं नाही वय, म्हणजे जास्त वेळ.
तेवढंच असतं, तेवढंच असतं.
बसा की.
आयो आइए आइए, आपका स्वागत है, आइए.
हा कसा आहे?
ये आता भीती वाटते पप्पांची.
ये
का
हळू हळू हळू.
अरे
पुढीची बसली त्यातून घेतला इथे.
त्याच्या कडेने चिटकवली
हा हा,
हा असं ते नाही, खूप कोण टाकायचं
चार पाच चिटकव.
हा ते टाकायचं
थोडं जवळ कशाला लावतो?
तसंच
ते नंतर काय करायचं तेव्हा
कशातच नाही, कंपाऊंड मध्ये टाकायचं.
मग बरोबर सांगितलं नाही ना?
हम्म.
सगळीकडे कशाला लावते कॅन्डल?
काय कॅन्डल्स नाही असं दे तिथं केक कापायला जागा नको
हम्म, इथं राहिलं की इथं लाव. बर बर ठेव जाऊ दे लाव.
ह्याच्यावर ठेवायचं तसंच.
हा.
त्याला डायरेक्ट ओढ करू का ना तेल लावून
हा,
आम्हाला
तेल लावून ओढू का पाण्याने ओढू का असं डायरेक्ट?
डायरेक्ट
तेल कशाला?
थोडंसं तेल आणायचं.
एक मार नका.
नाही ना बघते.
हा,
मोठा आंबा झाला पडले.
हे तुमच्या त्या चांगला आहे.
चौथी
तू का बरं
करणार
सगळा बस तुला करायचं.
तुझी सांगते,
Happy birthday to you Sanchit.
तुझी सांगते.
आता व्हिडिओ बंद कर आणि फोटो. हा,
नाही, मी पावडर लावली.
होय.
अरे
तुला गुलाल लावायचं
कोणतीला धक्का मारेल लोक. राहू दे आता, कशाला लावते. स्वतःच्या बड्डेला ओवळून घेत नाही. आणि इथे आणि इथे किती.
हे तरी आवड.
हो का?
अजून काय तर आहे, दोन वेळा झाले.
अरे बड्डे गाणीच लावली नाही. बरं राहू दे, ओरिजिनल व्हिडिओ आहे चालू, त्या कॉपीराईट येते.
बंद स्वतःच झाले.
हम्म?
लास्टला पोचू दे की तुला करतो करतो बघा. ओरिओचा वास यायला लागलाय. अंजला अंजला असले कॅन्डल माझ्या बर्थडेला का आणले नाही? हा
नव्हते का तुझ्या
नव्हते दुसऱ्या बर्थडेला नाही का?
नेक्स्ट बर्थडेला कधी येणार
हा घ्या, पकडा हातात, हातात पकडा ते.
हा
यायला लागली हो ना.
अरे लवकर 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 लवकर.
बोलेल पप्पा पप्पाला
हा पप्पा ये, राहू दे आता, पप्पा.
Happy birthday to you, happy birthday to you.
Happy birthday, happy birthday dear.
फुक पहिले.
Sanchi तिकडे बघ, संची तिकडे बघ.
पिलूवर बघ.
अजून चार पप्पाला केक पडायला लागला, कसं चारतोय?
लागला खाल्लं.
अरे चा, त्याचं सगळं पप्पांना चारायचं कमी, स्वतःवर सगळं लक्ष आहे. हा दर मी चारते.
परत एकदा म्हणते.
व्हिडिओच काढायचा ना, चालूच आहे.
हा राहू दे. चालूच आहे, राहू दे. चल चल साईडला जा, तुला प्लेटमध्ये द्यायला येईल. मला वाटतं ओरिओ ओरिओ केकचाच आहे ना, म्हणजे ओरिओ बिस्किटचाच आहे.
हा फ्लेवर वेगवेगळे
ओरिओ खरं खरं मध्ये आहे का खोटं खोटं आहे? आ ओरिओ
किती खात
अरे
फोटो पण काढायचा काय? फोटो काढते बंद करून उघडून. संजय ते कॅन्डल काढ साईडला सगळ्या. हा
लई हे हा होतोय हातात धराय बी येत नाही.
विरघळतंय लगेच.
हा सारखे केक परत फोटो काढू.
होय
हा हा
ओरिओ वाईस केक होणार यावर.
हा झालंय, राहू दे.
व्हिडिओ काढले
के एवढं मोठं केक खायला ताट कोण आणतं का?
त्याला तेवढ्यातच खायचं आहे.
केक छान आहे पण.
एक
हम्म
ओरिओ पण दे, ओरिओ पण दे.
त्याला ओरिओच खायचा आहे.
थोडी
काय रे ते?
क्रीम आहे,
क्रीम काढते का क्रीम?
क्रीम कशी बघ किती दोरीसारखी दिसायला लागली ना.
दोन्ही सारखे.
हम्म
बस बस जरा बस बस, किती मोठा द्यायला लागली.
आत
आता मोठं ताट आणलंय म्हणल्यावर हो कशी निघायला लागली. आणि इथला बी प्लेट आणली.
संचित खायला लागलाय केक. आता के संचितने केक खाल्ल्यावर काय जेवण करणार रे?
आता जेवणच करत बसले.
हा त्याचा आवडीचा केक घेऊन आलाय.
चांगलं का नाही?
हा ना
चांगलं का मग?
बबड्यानं नाजूक किती लांबाटी लागली होती.
छान ना लागली.
बबडे त्यात रसा घ्या अजून थोडासा,
घेणार असं संचित?
थोडा रसा घे.
काय काय काय?
ओके.
एक ग्लास पाणी, एक ग्लास कालवं.
हा.
मग.